आज दिनांक 6/9/2025.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती कोल्हापूर उन्हाळा कांदा आवक 2554 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळा कांदा आवक 6810 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 2160 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1301 रुपये, सर्वसाधारण दर 1125 रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर उन्हाळा कांदा आवक 1890 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 650 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक 3472 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1270 रुपये क्विंटल.
नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.